shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच या व्रतामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापे नष्ट होतात. अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि म्हणून या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी म्हणजेच उत्पत्ती एकादशीच्या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची कन्या आहेत. या दिवशी एकादशीचा जन्म झाला. त्याचबरोबर या माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध सुद्धा केला होता आणि म्हणून या दिवसापासून एकादशीचं व्रत करायला सुरुवात झाली. आता ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे तर त्यांनी उद्याच्या उत्पत्ती एकादशीपासून व्रत करायला सुरुवात करावी. या दिवसापासून हे व्रत सुरू करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी करण्यासाठी आपल्या vastushasra मध्ये काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार या उत्पत्ती एकादशीला हळदीचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने प्रत्येक कामात यश मिळेल, घरात पैसा हा वाढत जाईल, अखंड लक्ष्मी नांदेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या उत्पत्ती एकादशीला कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा उपाय करायचा आहे. आयुर्वेदात हळद ही एक औषधी वनस्पती मानली जाते. हळदीचे सेवन केल्याने सर्व आजारांपासून बचाव होतो.
त्याचबरोबर हळदीला धार्मिक कार्यातही विशेष स्थान आहे. पूजेच्या वेळी हळदीचा तुकडा हा अवश्य वापरला जातो. लग्नाच्या वेळी सुद्धा वधूवराला हळद ही लावलीच जाते, जेणेकरून सर्व अडथळ्यांपासून त्यांचे रक्षण होईल. आपल्या सनातन धर्मात हळदीला विशेष महत्त्व आहे. धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी, जगाचा रक्षक म्हणजेच भगवान विष्णू आणि भगवान गणेशाला पिवळा रंग हा अतिशय आवडतो. उद्या उत्पत्ती एकादशी आहे आणि एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि हळद ही त्यांना अत्यंत प्रिय आहे. या दिवशी हळदीचे उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरतात. हळदीमुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. आर्थिक संकट किंवा कौटुंबिक कलहामुळे तुम्ही जर अडचणीमध्ये असाल तर हा उपाय अवश्य करा. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध गुरुग्रहाशी आहे. बृहस्पती यांना गुरुदेव मानले जाते. एखाद्याच्या कुंडलीत जर बृहस्पती मजबूत स्थितीत असेल तर त्याच्या आयुष्यातील सर्व समस्या स्वतःच निघून जातात. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपली खूप महत्त्वाची कामं असतात, त्या कामं पूर्ण होण्यासाठी आपण अगदी 100% प्रयत्न करत असतो, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल, तुम्ही पैसा कमवण्यासाठी भरपूर कष्ट आणि मेहनत करतायत, परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, यामुळे सतत तुम्हाला आर्थिक अडचणी येत असेल, कर्ज घेण्याची वेळ तुमच्यावरती येत असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद कलह भांडणं होत असेल, नवरा बायकोंचं पटत नसेल, घरामध्ये ग्रहदोष वास्तुदोष असेल तर ते दूर होण्यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तर तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतरनं जेव्हा तुम्ही अंघोळीला जाणार आहे तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहेत आणि ही हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केले तर तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती ही बळकट होते आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळते, करिअरमध्ये यश मिळते. अंघोळ झाली की तुमच्याकडे जर पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत, नसेल तर जे आहे ते परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर ना देवघरामध्ये एक शुद्ध गाई तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे.
जेव्हा तुम्ही त्या दिव्यामध्ये हळद टाकता तिथे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरातील गरिबी ही कायमची दूर होते. यानंतर एक वाटी घ्यायची आहे. वाटीमध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, त्यामध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे आणि हळदीचा एक गंध तुम्हाला तयार करायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला त्या हळदीचा एक टिळक भगवान विष्णूंच्या कपळावरती म्हणजे मूर्ती असेल, फोटो असेल तिथे तुम्हाला लावायचा आहे. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, तर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्हाला हळदीचा टिळक लावायचा आहे. यानंतरनं एक टिळक आपल्या डाव्या किंवा उजव्या हाताचं जे मनगट असतं तर त्या मनगटावरती तुम्हाला एक टिळक लावायचा आहे आणि एक टिळक हा आपल्या गळ्यावरती लावायचा आहे. हा टिळक लावल्याने बृहस्पती मजबूत होतो आणि आपल्याला बोलण्यामध्ये कौशल्य येते आणि यामुळे दिवसेंदिवस प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तीच हळद घ्यायची आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन अवश्य द्यायच्या आहेत. जेव्हा हे स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असते तेव्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. बऱ्याच वेळा असं होतं की आपण काही कामासाठी घरातून बाहेर जात असतो, बाहेरच्या वाईट लोकांची नजर आपल्याला लागत असते किंवा अशा एखाद्या जागेवरती जातो तिथली जागा चांगली नसते, तर तिथली नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्यासोबत आपल्या घरी येत असते. परंतु असे स्वस्तिक जर घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर जी नकारात्मकता आपल्यासोबत आलेली आहे तर ती घराच्या बाहेरच राहते आणि फक्त सकारात्मकता आपल्यासोबत आपल्या घरामध्ये येत असते आणि यामुळे घरातील अनेक दोष हे कमी होतात. तसेच आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, आपण बाहेरून घरामध्ये येतो तेव्हा आपल्यासमोर जी भिंत असते तर त्या भिंतीवरती सुद्धा एक उभी लाईन तुम्हाला हळदीची काढायची आहे, म्हणजे हळदीची एक रेषा काढायची आहे. जेव्हा अशी रेषा आपल्या घराच्या भिंतीवरती असते तेव्हा आपल्या घरात नकारात्मक शक्ती ही प्रवेश करू शकत नाही. या उलट आपल्या घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. आता जी उरलेली हळद असणार आहे वाटीमध्ये तर त्या हळदीचं तुम्हाला घराच्या मुख्य उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे, म्हणजे ती हळद संपूर्ण उंबरठ्यावरती तुम्हाला चोळून द्यायची आहे आणि यानंतर त्या उंबरठ्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती जे स्वस्तिक काढलं आहे तर त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू लावून त्याची पूजा तुम्हाला करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या हळदीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
ज्या पण घरामध्ये उद्या हे उपाय केले जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल, त्या घरात गरिबी दरिद्री ही नावालाही उरणार नाहीत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.